नमस्कार, मी पत्रकार अभय पाटील. आज आपण <clears throat> Divya Marathi या स्थानिक सिटी नेटवर्कच्या माध्यमातून parola शहरातल्या सुरू असलेल्या नगरपालिका इलेक्शनच्या माध्यमातून इच्छुक लोकप्रतिनिधींच्या कामाचे वा विकासाचे विजन या संदर्भात आपण मुलाखती घेत असून सदरहू वाहिनीचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष हे बापू पाटील असून ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग हे किशोर महाजन सांभाळतात. आज आपल्यासमोर सेना भाजप युतीचे प्रभाग आठ नंबरचे सशक्त उमेदवार आण्णासो मंगेश तांबे यांच्याशी आपण हितगुज करण्याकरता आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. अण्णासाहेब नमस्कार. अण्णासाहेब, एक वेळ अशी होती की तुम्ही नगराध्यक्षपदाचे दावेदार म्हणून चर्चेले जात होते, पण युतीच्या माध्यमातून तुम्हाला पक्ष आदेश आल्यानंतर तुम्ही पक्ष आदेश शिरसावंद करत तुम्ही बंडखोरी न करता तुम्ही प्रभाग आठमध्ये आपली उमेदवारी जाहीर केली आणि त्या माध्यमातून तुम्ही जोरात प्रचार करीत आहात. तर येणाऱ्या काळामध्ये अण्णासाहेब, प्रभाग आठचा जर कधी एक अभ्यास केला आपण तर याच्यात चाळीस टक्के मजूर शेतकरी वर्ग असून साठ टक्के हा सुशिक्षित आणि व्यापारी वर्ग आहे. तर आठ नंबरच्या प्रभागातल्या आम्ही काही सर्वे असा केला की मागील या दोन चार पाच वर्षामध्ये काही गरजू कामांकडे दुर्लक्ष झालं आणि त्या कामांची गरज म्हणून म्हणजे महिलांचे शौचालय असो, पुरुषांसाठी मुत्र्या उतऱ्या असो, सार्वजनिक विहिरींचा गाळ काढणे असो, रस्त्यांची दुरवस्था असो, या संदर्भात आपण येणाऱ्या काळामध्ये काय ठोस न्याय द्याल अशी नागरिकांची इच्छा आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की नगराध्यक्षपदाचा इच्छुक उमेदवार जरी असलो तरी शेवटी पक्षाचं काम करताना पक्षाच्या चौकटीत आपल्याला काही गोष्टी जोपर्यंत मिळत नाही, न्याय मागण्याचा आपण प्रयत्न केला, पण पक्षाने घेतलेली भूमिका आणि नेत्यांचे आदेश याच्यामध्ये ज्या गोष्टी पक्षहिताच्या, जनतेच्या हिताच्या, त्या लक्षात घेता आपण बंडखोरीचा आपल्या मनामध्ये विचारही नव्हता. पण आदरणीय गिरीश भाऊ आणि मंगेश दादा यांच्यावर विश्वास ठेवून या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा आदेश माझ्यासाठी हा केव्हाही महत्त्वाचा आहे आणि म्हणून बंडखोरीचा तर विचारच नव्हता, परंतु मी उमेदवारीसाठी शेवटपर्यंत आग्रही होतो, हे सत्य आहे. पण शेवटी जे आहे नशिबात ज्या वेळेला असेल त्यावेळेला योग्य न्याय पक्ष देईल या भूमिकेतून वाटचाल आहे. राहिले आठ नंबर प्रभागाच्या समस्यांच्या बाबतीमध्ये सर्वांना माहिती आहे की गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये मी शिवसेनेच्या तिकिटावर आदरणीय आमदार चिमणराव आबा आणि अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्वतंत्र लढली होती, भाजप स्वतंत्र लढली होती. त्यावेळेला मी शिवसेनेकडनं निवडून आलो, गटनेता झालो. पण सत्तेचं राजकारण हे parola ला नवीन नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता होती म्हणून शिवसेनेच्या चार नगरसेवकांना हाताशी धरून माझा गट फोडला गेला, मला गटनेता पदावरून काढलं गेलं. त्या भानगडीत आपण त्याच्यात जाऊ नये, पण प्रभागाचा विकास रखडण्यामागचं कारण केवळ एखाद्या माणसाला डॉमिनेट करण्यासाठी त्याच्या प्रभागात कामं होऊ द्यायचे नाही, पाशवी सत्ता जी असते तिचा वापर करायचा.
मूळ कारण.
आणि म्हणून काही प्रश्नांकडे लोकांना ज्या वेळेला या समस्या सामना करावा लागतील त्यावेळेला हा लोकप्रतिनिधी बदनाम होईल आणि येणाऱ्या काळात याचं राजकारण कसं संपेल याच्या दृष्टीने ती केलेली व्यूहरचना होती. पण तरी देखील मी आपल्याला सांगतो की शौचालयाचा प्रश्न मी प्रभाग आठ मध्ये असताना, नगरसेवक असताना नवीन शौचालय झालं, जरी नगराध्यक्षांनी स्वतःचं नाव त्याच्यावर टाकलं असलं तरी आपल्याला माहिती आहे की ही संपूर्ण बॉडी ज्या वेळेला सर्वसाधारण सभेमध्ये निर्णय घेते त्याच वेळेला हे ठराव मंजूर होतात. आणि जसं एखादा आमदार त्याच्या मतदारसंघातलं काम सुचवतो तो दुसरं सुचवू शकत नाही, तसं या आठ नंबर प्रभागात जर मी नगरसेवक होतो तर जुलुमपुऱ्याचं शौचालय असेल, सुदर्शन नगरचं शौचालय असेल, ही सूचना मांडण्याचं काम हे काम व्हावं म्हणून आग्रही भूमिका सभागृहामध्ये आम्हीच घेतली होती आणि त्यांना ते काम करावं लागलं. याच्या मागे सुद्धा राजकारण होतं. समित्या त्यांना बिनविरोध हव्या होत्या आणि मी सांगितलं की मी समित्या तुम्हाला बिनविरोध देतो, तुम्हाला हे माझ्या प्रभागात दोन शौचालयांचे कामं करावे लागतील. ते कामं झाले. पाईपलाईन काही ठिकाणी मडक्या मारुतीमध्ये, सुदर्शन नगरमध्ये, प्रसंगी हे वार्डातल्या जनतेला माहिती आहे की मी नगरपालिकेवर अवलंबून राहत नाही. मला लाईट न देणं, प्रभागामध्ये त्रास देणं या भूमिका सत्ताधाऱ्यांच्या होत्या. म्हणून जुलुमपुरा असेल, रामदेवजी बाबा नगर असेल, महावीर नगर असेल, त्यावेळच्या प्रभागामध्ये आजही तिथल्या नागरिकांना माहिती की मंगेश अण्णाने पदरमोड खर्च करून स्वतः लाईट दिले, वायर दिली, लाईट लावायला खांब दिले आणि माझ्याकडनं जे जे करता येईल नगरपालिकेतून मला काम दिलं जात नव्हतं. ढापे स्वखर्चातून काही ठिकाणी केले. पाण्याच्या समस्येसाठी एकोणीस वर्षापासून माझा टँकर आहे, त्याच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला. आबासाहेबांच्या माध्यमातून तीन ते चार रस्त्यांचे कामं आणि तेही दर्जेदार पद्धतीने केले, हे लोकांना माहिती आहे. गेल्या चार वर्षापासून प्रशासक आला, प्रशासक राजवटीमध्ये काही कामं झाले नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्याचं खापर प्रशासकावर न फोडता ज्यांनी या शहराची सत्ता भोगली त्यांनी तिथे राजकारण केलं आणि म्हणून प्रभागातली जनता सुज्ञ आहे. समस्या निश्चितपणाने आहेत, पण सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं. आणि म्हणून मी या शहरातल्या जनतेला कॉर्नर मिटिंगांच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून विनंती करतोय की केंद्रात, राज्यात आणि खाली आमदार युतीचे असल्यामुळे या ठिकाणी युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आम्ही नगरसेवक जर एका विचाराचे निवडून आलो तर या राहिलेल्या समस्या येणाऱ्या काळात निश्चितपणे सुटतील.
बरोबर. अण्णासाहेब, तुमच्या <clears throat> विरोधकांचा असा आरोप आहे की मंगेश अण्णांना केडर बेस पक्षाचं तिकीट मिळून आणि युतीचा एवढा मोठा सपोर्ट असताना देखील मंगेश अण्णा मतदारांना विकत घेण्याची भाषा करतात, असा विरोधकांचा आरोप आहे. त्याच्यावर तुमचं मत काय?
हा विरोधक वगैरे कोणी एकमेव विरोधक आहे ज्याचा आरोप आहे आणि तो हास्यास्पद आहे. मी खूप अल्पसंख्याक समाजामधून दादा येतो, पण वारंवार मर्चंट पत संस्था असेल, नगरपालिका असेल, अर्बन बँक असेल आणि आत्ताची विकास सोसायटी असेल, याच्यामध्ये लोकांनी मला सर्वांना इतिहास माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की क्रमांक एकचे आणि प्रचंड मतं देऊन विजयी केलं आहे. निवडणूक लढताना जर ज्या वेळेला त्यांच्याजवळ काही मुद्दे नसतात, स्वतःचं कर्तृत्व नसतं आणि अचानक येऊन प्रभागामध्ये जे उमेदवारी करतात, माझा केडर बेस पक्ष आहे आणि माझा खरा बेस कर्तृत्व स्वतःचं तुमचं काय आहे हे जनता ओळखत असते. आणि ही विकत घेण्याची वगैरे जी भाषा आहे ही राजकीय स्टंट आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे.
बोलता बोलता कधी कधी आरोप करताना असं म्हटलं की मंगेश तांबे हे वाल्याचे वाल्मिकी झाले म्हणे आता. हे <laughs>
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पण त्याच्यात वाईट काय?
चांगलं आहे ते, म्हणजे कौतुक समजायचं का टीका समजायचं?
मग वाल्याचा वाल्मिकी हा ऋषी झाला तर मंगेश तांबे त्यांच्या भाषेत वाल्या होता तर वाल्मिकी झाला हे तर ते मान्य करतात ना.
मान्य करतात.
वाल्मिकीने ज्या पद्धतीने जगाला एक रामायण दिलं, जगण्याची दिशा दिली, तशी या युवकांना या गावातल्या आणि ज्या ज्या ठिकाणी त्या माध्यमातून मला काम करता येईल तर एक चांगली संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याचं काम करत असू तर त्याच्यामध्ये वाईट काय आहे? पण
आणि साहेब, आपण राजकारण डोळ्यासमोर न ठेवता आपण parola शहराच्या धार्मिक पर्यटनामध्ये भगवानगडाच्या माध्यमातून जी काही फार मोठी एक संकल्पना डोक्यात ठेवून शहराला आज एक चांगलं भव्य दिव्य मंदिर आणि एक पर्यटन स्थळ उभं करून दिलं, याच्यात आपलं भविष्यातलं अजून काही ब-, सुयोग्य नियोजन आहे का? आतापर्यंत जे तुम्ही केलं ते अगदी छानच आहे, पण त्याच्यात आणखी तुम्ही काही भर म्हणून तुमच्या डोक्यात काही संकल्पना आहे का?
निश्चितपणे माझ्या डोक्यामध्ये एक मोठं पर्यटन स्थळाची निर्मिती ही आपल्या हातून झाली याचा अभिमान आहे. आणि गावातला प्रत्येक नागरिक अगदी माझा विरोधक असेल तरी तो हे कर्तृत्व नाकारू शकत नाही. आणि म्हणून ज्यांना कुठलाही मुद्दा राहत नाही ते असे मुद्दे घेऊन माझ्या समोर येत असतात, पण मी त्याला फारशी किंमत देत नाही. योग्य ठिकाणी योग्य उत्तर दिलंय. अहो, त्यांचा स्तर इतका घसरला म्हणजे त्यांचे नेते जे आहेत त्या आया बहिणींवरती अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये टीका करतात, तर त्यांच्या उमेदवारांकडनं तुम्ही वेगळं काय शिकणार आहे?
एका बाईला अनेक नवरे असतात वगैरे म्हणणारे त्यांचे नेते, आणि हा त्यांचा उमेदवार हा सुद्धा म्हणतो की आया बहिणी विकत घेतल्या जातील. कुठला कुठल्या पातळीचा हा प्रचार आहे? आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही, जनता सुज्ञ आहे. राहिला भवानीगड, तर भवानीगडच्या माध्यमातून दर गुरुवारी सत्संग होतो, वर्षातनं चार कथा होतात, भंडाऱ्याचे कार्यक्रम होतात. हे करण्यामागचा हेतू एवढाच आहे की एक संस्कारक्षम पिढी येणाऱ्या काळामध्ये धर्माचं रक्षण होण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न करतोय. पण माझी इच्छा आहे की त्या भवानीच्या कृपेने तिथे रोज अन्नदान व्हावं आणि एक गरिबांसाठी चांगला दवाखाना, मोफत दवाखाना त्या ठिकाणी करता येईल का, हा भविष्यातला माझा मानस आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा नगरपालिकेचा बंद पडलेला दवाखाना सुरू व्हावा, जेणेकरून आरोग्याच्या सुविधा मिळतील आणि भवानीगडाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना एक आध्यात्मिक वातावरणाबरोबर संस्कारक्षम पिढी घडवण्याबरोबर व्यसनमुक्तीचा संदेश आपण देतोय. आणि म्हणून हे बघवलं जात, म्हणून त्यांचे नेते शिवरा भाषेमध्ये टीका करतायत, घाणेरडं बोलतायत. आणि हा त्यांचा उमेदवार ज्याला स्वतःची ओळख म्हणजे खरं म्हणजे नगरपालिकेची निवडणूक कशावर लढली गेली पाहिजे की मी काय केलंय, मी काय करणार आहे, माझं विजन काय आहे. तर इथे चाललंय की समाज एक झाला आणि हा समाज मला मतदान करणार आहे आणि तो समाज शपथ खातोय. याच्यावर मला वाटतं अभयदादा लोक मतदान करत नाहीत, कारण तसं असतं तर आम्ही नगरसेवक कधीच झालो नसतो. आणि म्हणून जनता खूप हुशार आहे, यांच्याजवळ यांचं कर्तृत्व नाही. भवानीगड असेल, स्मशानभूमी मर्चंट पत संस्थेच्या माध्यमातून उभी केलेली असेल, आजही पंचवीस वर्षापासून ते काम जिवंत आहे. आणि म्हणून लोकहिताचे कामं शेवटी नगरसेवकाकडनं काय अपेक्षा आहेत, रस्ता चांगला झाला पाहिजे, गटरी चांगल्या असल्या पाहिजे, आरोग्याच्या सुविधा देता आल्या पाहिजे आणि पाणी पाणी वेळेवर मिळालं पाहिजे.
वेळेवर
आणि ज्यांनी ही सत्ता भोगून जनतेला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाण्यासाठी त्रास होतोय त्यांचे उमेदवार हे निवडून द्यायचे का की ज्यांनी या शहरासाठी पाणी पुरवठा योजना आणली.
बरोबर.
आणि माझा सर्वात मोठा दावा आहे की मी त्या नगरपालिकेच्या भत्त्याला सुद्धा हात लावलेला नाही. गेल्या पाच वर्षामध्ये नगरपालिकेतून माहितीच्या अधिकारातून आपण माहिती घेऊ शकता. मीटिंग भत्ता सुद्धा मी घेतलेला नाही, कमिशन घेतलं नाही आणि मी ठेकेदार नगरसेवक कधीच झालो नाही, होणार नाही. आणि हे जनतेला माहिती आहे की मी भ्रष्टाचार करणार नाही, म्हणून जनता कायम पाठीशी राहते. आणि म्हणून यांच्याजवळ कोणते मुद्दे नाहीत. विकास हाच एक मुद्दा आहे, कर्तृत्व हाच एक मुद्दा आहे आणि जनतेने तेच बघून मतदान करावं आणि जनता करेल, सुज्ञ आहे, ही माझी खात्री आहे.
पाटील साहेब, एकंदरीत परिस्थिती आणि एकंदरीत युतीचा जो प्रचाराचा झंझावात बघता येणाऱ्या काळात जर समजा युतीचं बहुमत आलं, बहुमत आल्यानंतर युतीचा नगराध्यक्ष बसला. आता माझ्या माहितीनुसार भाजपाचे तीन, तुम्ही तीन लोक असे होते की तुम्ही नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये होते, म्हणजे गोविंदआबा शिरोळे, तुम्ही आणि रोहनदादा. तर येणाऱ्या काळात चौदा महिन्यामध्ये, चौदा महिन्यानंतर जर तुमच्या तिघांमध्ये अशी काही राजकीय महत्वाकांक्षा उफाळून आली की आता आम्हालाही संधी मिळायला पाहिजे, तर तुम्ही त्याबाबत पक्षाशी चर्चा कराल का तुम्ही बगावत करून काही प्रकार कराल, किंवा जो लोकनियुक्त जनतेतून निवडून आलेला आहे त्याला पाच वर्ष साथ द्याल?
मुळात ही युती सत्तेसाठी झालेली नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. जनतेच्या हितासाठी आणि कोण या parola शहराला, म्हणजे आजूबाजूच्या शहरांकडे जर तुम्ही बघितलं, parola सोडून भडगाव, एरंडोल, पाचोरा, अमळनेर, तर आपल्या शहरामध्ये त्या मानाने काहीच झालं नाही. ही खंत प्रत्येक नागरिकाला जी तशी आम्हाला आहे. त्याच्यामुळे हा बावळटपणा मी पण करणार नाही, गोविंद आबाही करणार नाही, रोहन दादा मुळीच करणार नाही. युती जी जनतेमध्ये जाऊन आम्ही मतं मागतोय ती युती अखंड राहील. चौदा महिन्यानंतर अविश्वास आणण्याचा वगैरे जो प्रकार आहे, भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि त्याच पक्षात आम्ही गेलेलो आहे. त्याच्यामुळे मी जनतेला आश्वस्त करतो की कितीही असे संकट आले, शेवटी राजकारण असतं, त्याच्यामध्ये काही घडू शकतं हे जरी तुम्हाला वाटत असलं तरी पारोळ्याचं हित लक्षात घेता जोपर्यंत parola हे शहर रस्ते, गटारी, पाणी पुरवठा हे चांगलं होत नाही तोपर्यंत असं गलिच्छ राजकारण करू नये ही माझी धारणा आहे, असं मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि जनतेतून निवडून आलेला नगराध्यक्ष आज चंद्रकांत पाटलांसारखा नगराध्यक्ष हा सगळ्यांचं ऐकून घेतो आणि त्याच्यामुळे ठीक आहे, त्यालाही सत्तेवरनं दहा महिन्यात दूर केलं काहींनी, त्यावेळेलाही मी एकटा त्याच्याबरोबर राहिलो होतो, हा इतिहास आहे. म्हणजे बावीस नगरसेवक गेले आणि मी आणि चंद्रकांत दादा एकटे राहिलो होतो, हा इतिहास आहे, तुम्हालाही माहिती आहे.
माहिती.
त्याच्यामुळे आणि गोविंदाबाई सुज्ञ तीन तीन वेळा त्यांनी नगराध्यक्षपद या शहराचं भूषवलंय, त्याच्यामुळे इतका बालिशपणाचा विचार तेही करणार नाहीत आणि या अशा चुकीच्या गोष्टी आमच्याकडनं होणार नाहीत. पक्ष ज्या आदेशाने एकत्र आला आहे त्याप्रमाणे शहराच्या विकासासाठी निदान या पाच वर्षात विकास झाला पाहिजे म्हणून अशा गोष्टींना आम्ही बळी पडणार नाही.
एकंदरीत अण्णासाहेबांनी त्यांच्या मनातले सर्व प्रश्न उत्तरं व्यवस्थित दिलेले आहेत आणि प्रभाग आठमध्ये त्यांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन येणाऱ्या पाच वर्षामध्ये विकासाचे कामं जनतेसमोर ठोस दिसली पाहिजे याबाबत त्यांनी प्रयत्न करावे असे आमच्या Divya Marathi या सिटी नेटवर्ककडनं आम्ही त्यांना विनंती करतो. अण्णासाहेब, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद.